Audio Jungle.
कर्नाटकच्या माजी मंत्री लीलादेवी प्रसादयांच्या हस्ते फडके कुटुंबियांचा सत्कार. मिरज इथल्या कृष्णाघाट रस्त्यावर चंद्रप्रभा सभागृहात संपन्न झालेल्या कार्यक्रमात कर्नाटकच्या जे एच पटेल सरकारमध्ये असलेल्या महिला आणि बालविकास खात्याच्या माजी मंत्री लीलादेवी प्रसाद यांच्या हस्ते मिरजेतल्या एकशे सत्तावीस वेळा रक्तदान केलेल्या फडके क्लासेसचे संचालक आणि सुवर्ण महोत्सवी रोटरी क्लब ऑफ मिरजचे प्रेसिडेंट प्राध्यापक डॉक्टर रवींद्र फडके आणि त्रेसष्ट वेळा रक्तदान केलेल्या ओम साई योगा क्लासेसच्या आणि दिलासा आश्रमच्या योगशिक्षिका मीनाक्षी फडके यांचा अजय पाटील, अंजली पाटील, अमित पाटील, पद्मजित पाटील, सविता पाटील, दिव्यानी पाटील, प्रतीक पाटील, डॉक्टर प्रसाद पुजारी, डॉक्टर अपर्णा पुजारी, डॉक्टर मयुरी फडके यांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. सुरेखा अजित पाटील यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. संयोजन उज्ज्वला अजित पाटील यांनी केलं. Artha Rajya News Marathi साठी कार्यकारी संपादक सूर्यकांत कुकडे.